नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे निरूपाने आता ती चिठ्ठी वाचलेली असते. आता मात्र निरूपा लगेच रडायला लागते आणि म्हणते, अहो कुठे गेला असेल माझा बाबड्या आणि कोणत्या पोरीबरोबर पळालाय, असा कसा पळाला? त्याला जर हे लग्न मान्य नव्हतं तर आधी त्याने मला बोलायचं ना, हे सगळं कशाला केलं असतं आपण? अरे बापरे, आता कुठे शोधायचं माझ्या बबड्याला, असे म्हणून आता निरूपा खूप रडत असते. त्याच वेळेस आता इथे सर्वजण खोळंबलेले असतात. तर आता स्टेजवरती आजी लगेच म्हणते, थांबा मी बघून येते काय झालंय नेमकं. मग आता आजी इकडे सर्वांकडे खाली येते तेव्हा लगेच आजी बोलते, सुधा अरे काय चाललंय इथे, मुहूर्ताची वेळ झाली, पंकज कुठे आणि तुम्ही इथे काय करायले, चला बरं पटकन स्टेजवरती. तर आता मात्र सुधा आणि सर्वांचा चेहरा उतरलेला बघून आजी बोलते, अरे काय झालंय, काही बोलताल का तुम्ही? आता मात्र लगेच आजी रवीला विचारते, रवी काय झालंय? तेव्हा लगेच निरूपा सांगू लागते, अहो आई, आपला पंकज हे लग्न सोडून पळून गेलाय एका पोरीबरोबर. आता मात्र हे सगळं ऐकून आजीला तर धक्काच बसतो. तेव्हा आजी लगेच सुधाकरला विचारते, अरे हे सगळं काय चालू आहे, असा कसा गेला पंकज आणि तुम्ही त्याला शोधलं नाही का, बाहेर चौकशी केली का? तेव्हा लगेच सुधाकर बोलतो, हो आई, आम्ही सगळीकडे पाहिले पण पंकज आता निघून गेलाय गं, बघ ना असा कसा वागला तो, त्याच्या मर्जीनुसारच हे लग्न सगळं ठरवलं होतं ना. आता मात्र इथे मीराची आई सर्वजण यांच्याकडे खाली बघत असतात. तेव्हा लगेच मधू बोलते, काय झालंय नेमकं, सर्वजण का खोळंबलेत, नक्की काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय. तेव्हा लगेच मधू बोलते, आई चल आपण जाऊन बघूया तरी. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, नाही मधू, तू मीराजवळ थांब इथे, मी बघून येते. असे म्हणून इकडे आता मीराची आई सुधाकर भाऊंकडे खाली येते आणि आता इथे निरूपा रडत असते. तेव्हा लगेच आता मीराची आई आल्यानंतर विचारते, दादा काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का, दादा कुठे नवरदेव मुलगा? आता मात्र निरूपा रडत असताना रवी लगेच तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, आई शांत हो, शांत हो बरं जरा तू. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अरे कसं शांत हो, इथे माझा बबड्या हे लग्न मंडप सोडून दुसऱ्या मुलीबरोबर पळून गेलाय. आता मात्र हे ऐकताच मीराच्या आईला तरी ते धक्काच बसलेला असतो, कारण आता तिचा जावई पळून गेलेला असतो. आता मात्र मीराची आई लगेच म्हणते, काय म्हणजे तुमचा मुलगा पळून गेलाय, असा कसा पळून गेला तो? आता मात्र मीराची आई लगेच सुधाकर भाऊंना विचारू लागते, दादा असा कसा तुमचा मुलगा पळून गेला? अहो त्यांच्या होकारावरच हा सगळा घाट घातला होता ना, मग असा कसा माझ्या मुलीला अर्ध्या मंडपात सोडून गेला? अहो निम्मे विधी झाले त्यांच्याबरोबर माझ्या मुलीचे, आता काय करू मी देवा, काय करू? असे म्हणून आता इथे मीराची आई जोरजोरात रडू लागते. बोला ना दादा, कुठे तुमचा मुलगा, बोला पटकन, आत्ता तर इथेच होते ना ते, कपडे बदलण्यासाठी गेले असे कसे गायब झाले?
असं ते माझ्या मुलीला मंडपात सोडून नाही जाऊ शकत. आता कोण माझ्या मुलीशी लग्न करेल? काय करू मी? देवा वाचव मला, काय करू मी? असे म्हणून आता मीराची आई खूपच रडत असते. तर ते स्टेजवरती मीराही आपल्या आईकडे बघत असते आणि आता मात्र मीराच्या हातातील हारही मीरा खाली सोडून देते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो त्यांना काय विचारताय आणि त्यांना काय माहिती, इथे आमचा पण बबड्या हरवलाय, तो पण पळून गेलाय, आम्हाला पण त्याची काळजी वाटते ना. आणि आम्ही इतक्या वेळ इथेच दिसत होतो ना तुम्हाला स्टेजवरती, तो कपडे बदलण्यासाठी गेला आणि तिकडूनच पळाला, त्याला आम्ही काय करणार आणि आम्हाला काय ठाऊक असणार आहे तो कुठे गेला कुठे नाही. तुम्हाला जशी तुमच्या मुलीची काळजी आहे ना तसा माझ्या पोटचा गोळा होता तो. आता मलाही त्याची किती काळजी वाटत असेल याचं तुम्हाला काही वाटतं की नाही? आणि तुम्ही त्यांना काय विचारताय, त्यांना काय ठाऊक असणार आहे? आता मात्र मीराची आई खूपच रडत असते. त्याच वेळेस इथे सत्या आणि पोलीस बाहेर हॉलच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब त्याला बोलतात, अरे बोलव ना तुझ्या बापाला आणि आतमध्ये कुठे चाललाय तू असा? तेव्हा लगेच सत्या बोलतो, अहो इथे कसं बोलवणार बापाला, माझ्याकडे फोन पण नाही, फोनची चार्जिंग संपली, आपल्याला आतमध्येच जावं लागेल आणि हे सोडा ना आता. अहो तिथे माझ्या भावाला लग्नाची बेडी बांधली जाते आणि मला अशी बेडी काय म्हणतील लोक, सोडा ना आता. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो का, मला वेडं समजलंय का तू? ही बेडी सोडू म्हणजे तू होशील फुर्क, मला माझी फाईन हवी आहे, इथे बोलव नाही तर घेऊन ये. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का, मग चला घेऊन यायचे ना, मग चला माझ्याबरोबर, म्हणून तर सांगतोय ना तुम्हाला हे सोडा, मी पैसे आणून देतो, तुम्ही इथेच थांबा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही नाही चल मी घेऊन येतो. आता लगेच ते सत्याला ओढतच आतमध्ये घेऊन येत असतात. तर मात्र सत्या आपला हात लपवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता सत्या आणि पोलीस इन्स्पेक्टर आतमध्ये येतात. इथे मात्र आतमध्ये सर्वत्र लोक जमा झालेले असतात. मीराची आई खूपच रडत असते. ती आता सुधाकर भाऊंना म्हणत असते, सांगा ना आता कोण माझ्या मीरेशी लग्न करणार? असं लग्न मंडपातून माझ्या मुलीला मी घरी कशी नेऊ? सांगा ना, तिच्या आयुष्याची वाट लागली, असे म्हणून आता खूपच रडत असते. तर मीरा आपल्या आईला समजवण्याचा प्रयत्न करत असते, आई शांत हो प्लीज, माझ्याकडे बघ ना गं आई, शांत हो, रडू नको बरं. आता मात्र इथे राजलाही खूपच राग आलेला असतो. तर सुजित कुमार आनंदाने हसत असतो, कारण आता मीराबरोबर त्याला लग्न करण्याची घाई झालेली असते. त्याच वेळेस सत्या आणि पोलीस तिथे येतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप काय झालंय, काय तमाशा चालवला इथे, कोणी मला सांगणार आहे का नेमकं काय झालंय? आता सत्याचे बाबा लगेच सत्याला मिठी मारतात, सत्याच्या गळ्यात पडून रडू लागतात. तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप झालंय तरी काय? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे सत्यजित कुठं होता तू?
इतक्या वेळ शोधलं मी तुला, किती फोन लावले, कुठं होता? तेव्हा लगेच सत्या बोलतो, ते जाऊ दे बाप, तू का रडतोयस आणि हे सगळं काय चालू आहे, मला कोणी सांगेल का? रव्या काय झालंय नेमकं? तेव्हा आता रवी लगेच ती चिठ्ठी सत्यादाच्या हातात देतो आणि म्हणतो, पंकजने ही चिठ्ठी लिहून पंकजदादा लग्न सोडून पळालाय. आता मात्र ती चिठ्ठी वाचताच सत्या हसू लागतो. आता सत्या जोरजोरात हसत असतो. आता मात्र मीरा सर्वजण त्याच्याकडे रागाने बघू लागतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बघितलं बाप, मी म्हणत होतो ना, हा फुसक्या कधी छुमंतर करेल सांगता येत नाही, कधी हा उलटा होऊन डसेल सांगता येणार नाही. पण माझं कोणी ऐकलंच नाही, कारण मी पनोती आहे ना, हो की नाही निरूपा? आता बोल ना, तुझा बाबड्या कुठे आहे? आता कोण ठरलं बरं पनोती? तुझा बाबड्याच ना मग. आणि कुठल्या पोरीबर पळून गेलाय निरूपा तो, हे तुला चांगलंच ठाऊक असेल. आता मात्र राज सर्वजणांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, सत्या तू बरोबर होता रे, पण बघ ना आता घात झालाय, ते पण ऐन मुहूर्ताच्या वेळेस. काय करायचं आता, मला तर काही सुचतच नाही. तर इथे आजीही रडत असते. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हे बघा बाप, कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही, मी आधीच सांगत होतो हे तर होणारच होतं. मग आता मात्र सत्या हसत असतो. तेव्हा लगेच आजी बोलते, ए सत्या, अरे लेकरा तू खरंच बोलतो, दरवेळेस तू खरा असतो, पण ही हे बोलायची वेळ नाही रे लेकरा. अरे ही वेळ काय, तू बोलतोय काय आणि हसतोय का? तेव्हा लगेच सत्या बोलतो, आजी तू तर टेन्शन घेऊच नको आणि बाप तू पण टेन्शन घेऊ नको, हा फुसक्या असा छुमंतर करणारच होता. बघ त्याच्या मम्माला म्हणजे त्या निरूपाला पण टुल्ली लावून पळाला की तो. आता मात्र निरूपाला सत्याचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या बोलतो, आणि या पोरीच्या घरच्यांना जसं लग्न जमायचं चालू होतं तसं मी समजावून सांगत होतो, हे लग्न करू नका, हे लग्न व्हायला नकोय, पण माझं कोण ऐकणार? या सत्याला अक्कलच नाही. अकलेचा कांदा तर तुमचा पंकज ना, कुठे गेला तुमचा अकलेचा कांदा? आता मात्र मीराच्या आईला लगेच सत्याचं म्हणणं खरं पटू लागतं, कारण सत्या खरंच सांगत होता, पण आपण त्याचं ऐकलं नाही याचा आता त्यांना पश्चाताप होऊ लागतो. तर मात्र इथे तेच पोलीस सत्याला बोलतात, अरे फाईन दे पटकन माझी, पटकन मला जायचं आहे, लवकर दे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अहो काय फाईन फाईन लावलं, इथे चाललंय काय, किती मोठा राडा झाला आहे, जरा शांत बसा की. तेव्हा आता लगेच सोसायटीतील काकू मीराच्या आईला बोलतात, अगं लक्ष्मी तुझ्या आयुष्यात काय चालू आहे, तुझे दिवस फिरले ग बाई. आधी सुभाष भाऊंचं असं झालं आणि आता तुझ्या पोरीचं लग्न मोडलं ग. आता लग्न मांडवातून तू पोरगी घरी नेल्यानंतर तिच्या आयुष्यात तिचं वाटच लागलं ग लक्ष्मी, आता काय करायचं? तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, घात झाला हो, घात झाला, माझ्या पोरीला या येड्यामध्ये फसवलं गेलं, काय करणार, तिच्या आयुष्याची वाट लागली, आता कोण माझ्या मीरेशी लग्न करणार, कसं होणार तिचं, अहो तुम्ही तरी सांगा. असे आता वरती बघून ती दादांना विचारू लागते. आता मात्र मीराही रडत असते. तर मीरा आपल्या आईला सावरण्याचा प्रयत्न करत असते.
इथे राजला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राज लगेच समोर येतो आणि म्हणतो, ओ दादा, तुम्हीच लग्नाची मागणी घेऊन आला होता ना, तेव्हा काय म्हणत होता, ही माझी सून नाही माझी लेक असेल आणि माझा पंकज असा, माझा पंकज तसा. आता कुठे गेला तुमचा पोरगा? सांगा ना, बोला ना, कुठे तुमचा पोरगा? आता घेऊन या आणि हे लग्न लावून टाका, मला काही बी माहीत नाही. असे आता राज दादांवरती खूपच ओरडू लागतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, राज काय करतोय, अरे त्यांच्या वयाचा तरी विचार कर, किती ओरडतोय तू. तेव्हा राज म्हणतो, गप्प बैस ताई तू, अगं त्यांनी काय केलंय, आता सॉरी म्हणून काय उपयोग, त्या सॉरीचं काय आपण लोणचं घालायचं, असा कसा त्यांचा मुलगा पळाला, त्यांना काही भनक नव्हती का त्याची. आता मात्र इथे राज खूप ओरडता असला ना आपल्या बापावरती, तर सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या बोलतो, ए फुसक्या, चल हो मागं बारक्या, तुला सांगून ठेवतो आ, तुला जे काही बोलायचं आहे ना त्या पंकजला जाऊन बोल, माझ्या बापाला एक सबूत बी बोलायचं नाही, त्याची यात काय बी चूक नाही हा, सांगून ठेवतो. जर माझ्या बापाला काही बोलला तर इथेच तुझा मर्डर करेन ना, सांगून ठेवतो. आता मात्र सत्याही खूपच भडकलेला असतो. तर आता सत्याचे बाबा त्याला शांत करतात. आता लगेच सत्याचे बाबा आपल्या डोक्यातील फेटा काढून इथे मीराची आईची माफी मागत असतात. तेव्हा मीराची आई बोलते, आता माफी मागून काय उपयोग आहे दादा, माझ्या मीरेच्या गळ्यात आता कोण डोरलं बांधणार, असं अर्ध्या मांडवातून माझ्या मीरेला घरी नेल्यानंतर तिचं कसं लग्न होईल सांगा ना दादा. त्यानंतर इथे मात्र सुजित कुमार खूपच खुश झालेला असतो. आता मात्र तो आपला डाव टाकण्यास सुरुवात करतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कुमार समोर येतो आणि म्हणतो, एकदा का पोरीचं लग्न मंडपात लग्न मोडलं आणि ती पोरगी घरी गेली तर ती पोरगी जीव देते आणि तिने जरी जीव नाही दिला तरी आजूबाजूचे लोक त्यांना जगूच देणार नाही. मग काय करणार, त्या पोरीला इथेच लग्न करावं लागेल. आता मात्र सुजित कुमार उतावळा झालेला असतो मीराशी लग्न करण्यास. पण मात्र लगेच सत्याचे बाबा समोर येतात आणि म्हणतात, ताई मला माफ करा, माझा मुलगा पंकज जरी पळून गेला असला तरी माझा दुसरा मुलगा सत्यजित तुमच्या मीराशी लग्न करेल. आता मात्र मीरा सत्याबरोबर लग्न करायला तयार होईल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.